नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ कुठल्याच रेसिपीचा नाही, तर हा व्हिडिओ आहे निरनिराळे बियाणे म्हणजेच देशी वाण. तर या बियाण्याचा महोत्सव आहे. तर त्या महोत्सवामध्ये आपलं जे Vidarbha Special Pak Kala हे चॅनल आहे तर ते सामील झालेलं आहे. म्हणजे बघा, हे चॅनल सामील कसं झालं, तर आपण कुठे कुठे फिरायला जातो, भ्रमंती करायला जातो, रानभाज्यांच्या शोधासाठी जंगलामध्ये जात असतो. तर तिथे जे काही आपल्याला फळभाज्या मिळतात, पालेभाज्या मिळतात, त्याचे जर बियाणे मिळाले तर ते आम्ही आणत असतो आणि जतन करत असतो. तर ते बियाणे घेऊन आम्ही आज या कार्यक्रमामध्ये सामील झालेलो आहे. फक्त सामील झालो नाही, तर ते बियाणं आम्ही इतरांना मोफत दिलेलं आहे आणि ते कशाचं आहे त्याची संपूर्ण माहिती, त्याची लागवड कशी करायची, ते आपण कुठं लावू शकतो, कुंडीमध्येही लावू शकतो किंवा जमिनीमध्ये लावू शकतो, पावसाळ्यात लावू शकतो की पाणी असलं तर इतर सीझनमध्येही आपण ते लावू शकतो, याचीसुद्धा माहिती आम्ही दिलेली आहे. आणि ते कशाप्रकारे आपल्या आहारामध्ये आपण सामील करायचं आहे, त्याचे काय फायदे आहे, हे सुद्धा इतरांना सांगितलेलं आहे. तर चला या कार्यक्रमामध्ये आपण सामील होऊया. आज आपण आलेलो आहे सोनोपंत दांडेकर महाविद्यालय पालघर यांनी बियाणे महोत्सव देशी वाण एकमेका बीज देऊ ही धरा जिवंत ठेवू हा उपक्रम या वर्षीपासून सुरू केलेला आहे. या उपक्रमामध्ये बरेच शेतकरी बांधवांनी, महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. या महोत्सवामागील उद्दिष्ट म्हणजे देशी वाणाचे जे बियाणे आहेत ते टिकावेत, त्याची देवाणघेवाण व्हावी, बियाणांचे संवर्धन व्हावे आणि त्यांचा प्रसार व्हावा. या हेतूनेच पालघर जिल्ह्यात या दिवशी या महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या महोत्सवामध्ये आजूबाजूचे शेतकरी, बागायतदार हे आपले देशी बियाणे संवर्धक आपल्याजवळ असलेले वेगवेगळे देशी बियाणे या प्रदर्शनात आणलेले आहेत, मांडलेली आहेत आणि त्याची खरेदी विक्रीसुद्धा करणार आहेत. निरनिराळे तृणधान्य, कडधान्य, पालेभाज्या, विविध प्रकारचे देशी बियाणे, तांदूळाचे वेगवेगळ्या प्रकारच्या जाती, ज्वारीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या जाती, तसेच फळभाज्या, फुलभाज्या, पालेभाज्या याचेही बियाणे, ते सुद्धा देशी, निरनिराळे कंद, नारळ, तसेच नारळाच्या केसापासून बनवलेल्या वस्तू, कोकोपीट हेही या प्रदर्शनामध्ये खास वैशिष्ट्य आहे. नारळाच्या केसापासून बनवलेल्या बघा वस्तू किती सुबक, सुंदर आणि मनमोहक आहेत. बऱ्याच प्रकारच्या औषधी वनस्पती, या प्रदर्शनामध्ये मांडलेले आहेत आणि इतर बरंच काही. अशा प्रकारचे उपक्रम जे आहेत ते सर्वांनी राबवायला पाहिजे. बियाणे महोत्सव याचे प्रदर्शन मांडायला पाहिजे. त्याच्यामुळे काय होईल का, विविध प्रकारचे देशी बियाणे जे आहेत ते उपलब्ध होतील. यामुळे पुन्हा देशी वाणाची पिकांची पैदास होईल व जुनी विशिष्ट गंध आणि चव सर्वांना अनुभवता येईल. आपणा सर्वांना या देशी बियाणे, देशी फळभाज्या, देशी पालेभाज्या याची चव तर चाखायला मिळेलच, परंतु येणारी जी आपली पुढील पिढी आहे त्यांनाही अशा प्रकारचे देशी फळभाज्या, पालेभाज्या, फुलभाज्या हे चाखायला मिळतील. कारण आपल्याला माहीतच आहे का आजकाल बऱ्याच प्रकारच्या पालेभाज्या, फळभाज्या, रानभाज्या ह्या तणनाशकामुळे नामशेष होत आहे किंवा झाल्या आहेत. परंतु ज्या काही रानभाज्या, फळभाज्या, फुलभाज्या काही टक्के बाकी आहेत तर त्या टिकवून ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून त्याचे संवर्धन व्हायलाच पाहिजे. कारण बऱ्याच भाज्या आहेत त्या खूप पौष्टिक आहेत, आपल्या शरीरासाठी हितकारक आहे. त्या भाज्यांमध्ये औषधी गुणधर्म आहेत आणि अशा ह्या भाज्या ज्या आहेत त्याचं बीज आपण संकलन करायला पाहिजे. कारण आपण बघत आहोत की बऱ्याच रानमाळामध्ये आगी लावल्या जातात, त्याच्यामुळे ह्या भाज्या ज्या आहेत त्या नष्ट होत चाललेल्या आहे. काही रानभाज्या शेतामध्ये उगवतात, काही शेताच्या बांधाऱ्यावरती उगवतात, परंतु शेताच्या बांधाऱ्यावर जे रानभाज्या उगवलेल्या असतात त्याच्यावरती कीटकनाशकांचा स्प्रे केला जातो, तर त्या भाज्या नष्ट होतात. परंतु ज्या काही भाज्या शिल्लक राहिलेल्या आहेत, सध्या त्या उपलब्ध आहेत, तर त्या भाज्या आपण साठवायला पाहिजे, म्हणजे त्याचे संवर्धन करायला पाहिजे. त्याचं बी जे आहे ते आपण जमा करून पुढील येणाऱ्या पावसाळ्यामध्ये टाकायला पाहिजे, जेणेकरून ते नष्ट होणार नाही. जसे की बघा आता कुरडूची भाजी आहे, टाकळ्याची भाजी आहे, अशा बऱ्याच पावसाळी रानभाज्या आहेत ज्या पावसाळ्यामध्ये विकायला येतात. परंतु त्या उपटून न आणता त्या कापून आणाव्या, कारण खाली जर त्याचे थोडंफार खोड राहिलं तर त्याला परत फांद्या फुटतील, ते झाडं मोठे होतील, त्याला बी येईल आणि ते पावसाळ्यामध्ये परत उगवतील. अशाच प्रकारचा उपक्रम 2 ते 3 वर्षापासून आम्ही पती पत्नींनी हाती घेतलेला आहे. दर पावसाळ्यामध्ये आम्ही जे आमच्याकडे बियाणे असते तर ते वेगवेगळ्या भागामध्ये, जंगलामध्ये, रानमाळामध्ये जाऊन ते बियांची लागवण करत असतो, जेणेकरून पावसाळ्यामध्ये ते उगवेल आणि त्याचे भरभराट होईल, ते पसरतील. हाच आमचा उद्देश आहे. आणि याच निमित्ताने आमचं चॅनल आहे Vidarbha Special Pak Kala and sanskruti. तर यामध्ये अशा प्रकारच्या रानभाज्या शेतातून आणल्या जातात, त्याची ओळख करून दिली जाते, त्याची रेसिपी दाखवली जाते, तसेच त्याच्यामध्ये असलेले गुणधर्म ते आपल्यासाठी किती आवश्यक आहे त्याची माहितीसुद्धा दिली जाते.
इत्यादी प्रकारची असलेली आमच्याकडे माहिती, बियाणे घेऊन आम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो. आणि या कार्यक्रमाबद्दल आम्हाला माहिती पडलेलं आहे ते म्हणजे पुण्याच्या आरतीताईमुळे. ह्या पुण्याला असून देखील त्यांना या कार्यक्रमाबद्दल माहिती झालं आणि त्यांनी आम्हाला फोनद्वारे कळविल्यामुळे आम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झालो. जाताना सोबत जेही काही आमच्याकडे बियाणे होते ते आम्ही या कार्यक्रमामध्ये समाविष्ट केलेले आहे. तर त्यापैकी आहेत फुलझाडांचं बी, आपट्याचं बी, रिठा, हादगा, रानभिंडी, मायाळू, करटुले, कडवंची, शेरणी म्हणजेच शन्नी, अबईचं बी, फुलझाडांचे बी. यातील बरेच बियाणे आम्ही आमच्या गावावरनं म्हणजेच विदर्भातून आणलेलं आहे, गोळा केलेलं आहे. असे कित्येक प्रकारचे जे आमच्याकडे बी होतं ते आम्ही नेलेलं आहे, या उपक्रमामध्ये सामील केलेलं आहे. आणि त्यामध्ये आमचं चॅनल यासाठी म्हणते कारण आम्ही या चॅनलद्वारे त्यांना माहिती देणार आहोत. त्यांना गरज वाटली तर ते व्हिडिओ बघून त्याचे रेसिपी बनवू शकतात आणि खाऊ शकतात. कारण बऱ्याच ज्या रानभाज्या आहेत, फळभाज्या आहेत, पालेभाज्या आहेत, तर त्या वेगवेगळ्या भागामध्ये उपलब्ध असतात आणि तिथेच त्यांची माहिती असते, त्या कशा बनवायच्या, त्याची घेणारी काळजी. तर अशा प्रकारचे जे आम्ही आता बियाणे दिलेले आहे, तर जे खरोखर त्यांनी उगवून त्याचे उत्पादन घेतले, ते पिकवलं आणि ते जर त्यांना खायचं असलं तर ते कसं बनवायचं, कसं खायचं, तर ते आमच्या चॅनलच्या मार्फत त्याचं माहिती जमा करू शकतात आणि रेसिपी बनवून त्याचा आस्वादसुद्धा घेऊ शकतात. विशेष म्हणजे बी देताना आम्ही प्रत्येकाला तुमच्याकडे शेती आहे का हे आवर्जून विचारलं आणि असेल तर आपट्याचं बी घेऊन जा, रिठ्याचं बी घेऊन जा आणि तुमच्या शेताच्या बांधाऱ्यावरती ते लावा, त्याचं झाड उगवा, त्याची देखभाल करा. हे प्रत्येक बियाणं घेणाऱ्या व्यक्तीला म्हणजेच विद्यार्थ्यांना आणि शेतकऱ्यांना आम्ही आवर्जून सांगितलेलं आहे. आपटा झाड, तर या झाडाची पाने आपल्याला दर दसऱ्याला सोनं म्हणून किती महत्त्वाची असतात, हे विकत आणत असतो आणि आपल्याला लागत असते. तसेच रिठा, रिठा म्हटलं म्हणजे शिकेकाई आणि रिठा हे आपल्या केसांसाठी किती महत्त्वाचं आहे तर हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्याचप्रमाणे हादग्याचं बी, याचं पण मोठं झाड होते, त्याचंही त्या फुलांची आपण भाजी करू शकतो, वेगवेगळ्या रेसिपी बनवू शकतो, त्यांच्या शेंगाची रेसिपी बनवू शकतो. तर याची पूर्ण माहिती आम्ही प्रत्येक व्यक्तीला दिली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.